हाय, हॅलो, नमस्कार. तर मी प्रतिभा आणि स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या Pratibha's Daily Lifeमध्ये. तर आज आपण मस्त छान अशी रेसिपी तयार करणार आहोत. आज मस्त अशी रेसिपी बघणार आहोत जी की सगळ्यांची फेवरेट आहे आणि सगळ्यांना हा असा मसाले भात आवडतोच. तर असं मस्त छान असं पाऊस वगैरे पडताना आपण कधीही जेव्हा आपल्याला वेळ नसेल तेव्हा आपण फटाफट काही जेवणासाठी असेल तर आपण मस्त असा मसाले भात बनवतच असतो बघा नेहमी. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे अशी छान कमी साहित्यात होणारा मसाले भात आणि चवीला एकदम चविष्ट असा छान असा मसाले भात आपण आज बनवणार आहोत. तर चला रेसिपी स्टार्ट करूया. तर इथे मी मस्त असा कुकर गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि बाकीचे साहित्य आपल्याला लागणार आहे मसाले भात बनवण्यासाठी ते सगळं मी घेतलेलं आहे. मी तुम्हाला दाखवलेलं शेंगदाणे, बिर्याणी मसाला आणि कांदा कट करून टोमॅटो अँड कोथिंबीर वगैरे हे सगळं घेतलेलं आहे. आणि त्यासोबतच मी आता पुढे तुम्हाला एक सिक्रेट मसाला सांगणार आहे जो की तुम्ही टाकल्यानंतर खरंच तुमचा मसाले भात पुलाव एक नंबर होईल. तर इथे काय करायचं आहे तुम्हाला, मस्त कुकरमध्ये तेल गरम झाल्यानंतर ना त्यामध्ये जिरेची फोडणी द्यायची आहे. जिरं तडतडलं की त्यामध्ये शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे व्यवस्थित थोडेसे भाजून घ्यायचे, तळून घ्यायचे. त्यानंतर ना त्यामध्ये कांदा टाकायचा आहे, आपण कट केलेला कांदा टाकायचा. दोन मी मीडियम साईज कांदे घेतलेले आहेत. इथे मी लसूण अजिबात वापरणार नाही आहे आणि कांदा असेल तर लसूण मला नाही वाटत त्याची गरज आहे एवढी काय, तर कांद्यानेच छान टेस्ट येते आणि कांदा ठीक आहे, मी फक्त इथे कांदाच यूज केलेला आहे. बाकी पण जर तुमच्याकडे एक्स्ट्रा काही असेल, फ्लावर असेल, माझ्याकडे शिमला मिरची होती बट मला नाही आवडत ती त्यामध्ये टाकायला म्हणून मी नाही टाकली. तर फ्लावर, गाजर, वाटाणा वगैरे, ग्रीन पीस हे पण तुम्ही ॲड करू शकता, त्याने पण मसाले भात एकदम छान होतो. अँड सोयाबीनसुद्धा तुम्ही ॲड करू शकता, सोया चंक. सो मला पण नाही आवडत ते मसाले भातामध्ये, मला फक्त एवढंच आवडतं, त्यामुळे मी एवढंच ॲड केलेलं आहे. तर इथे आपला कांदा व्यवस्थित परतवून झाल्यानंतर ना आपल्याला त्यामध्ये हळद आणि बिर्याणी मसाला ॲड करायचा आहे. आणि हळद बिर्याणी मसाला ॲड केल्यानंतर ना तोसुद्धा व्यवस्थित असा तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, जसं की मी तुम्हाला दाखवलं आहे तर त्या पद्धतीने तुम्हाला परतवून घ्यायचं आहे. आणि हे बघा, हाच तो सिक्रेट मसाला जो मी तुम्हाला सांगणार होते, तर हा आहे मॅगी मसाला. तर मॅगी मसाला एक पॅकेट तुम्हाला यामध्ये ॲड करायचं आहे, तर त्याने खरंच टेस्ट खूप छान येते. तुम्हाला एक्स्ट्रा काही वेगळं टाकण्याची गरजसुद्धा नाही आहे. त्यामध्ये तुम्ही बटाटा, टोमॅटो हे सुद्धा ॲड करून तुम्हाला जे काही व्हेजिटेबल्स टाकायचे असतील यामध्ये ते सगळं काही ॲड करून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. आणि खरं सांगायचं झालं तर मी जो ॲड केलेला मसाला आहे ना आत्ता मॅगी मसाला, खरंच त्याने एकदम छान मस्त असं सिक्रेट मसाला येतो आणि त्याने खरंच खूप छान टेस्ट येते बघा. असं सगळं मी मिक्स करून घेतलेलं आहे. त्यामध्ये कोथिंबीर पण ॲड केली आहे मी, कोथिंबीरसुद्धा ॲड केली आहे भरपूर अशी. आणि एक वाटी मी इथे बिर्याणी राईस घेतलेला आहे. तुम्ही नॉर्मलसुद्धा वापरू शकता, माझ्याकडे होता म्हणून मी हा यूज केला आहे. तर आपला कोलम वगैरे साधा तांदूळ असतो जो आपण रेग्युलर यूज करतो घरामध्ये, त्यानेसुद्धा मसाले भात खरंच खूप छान होतो. तर त्यानेसुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. आणि इथे सगळं काही मिक्स करून घेतलं आहे. आणि यामध्ये आणखी एक गोष्ट अशी की तुम्ही थोडंसं तूपसुद्धा यामध्ये ॲड करा, तर तुपानेसुद्धा छान टेस्ट येते आणि त्याचा स्मेलसुद्धा खूप छान येतो जेव्हा आपण कुकर ओपन करतो तेव्हा. आणि हे एकदम असं नाही का पॅक शिट्ट्या वगैरे होतात त्याच्या, एकदा कुकर बंद केला की छान होतो, एकदम छान होतो बघा मसाले भात. तर आपल्या चवीनुसार मीठ पण ॲड केलं याच्यामध्ये. मीठ ॲड करून व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर पाणी ॲड करायचं आहे यामध्ये. तर मी एक वाटी तांदूळ घेतला आहे आणि मी यामध्ये 1.5 ग्लास असा पाणी टाकणार आहे. 1.5 ग्लास ओके आहे, 1.5. तर आता यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं आणि पाणी ॲड केल्यानंतरनं कुकरचं झाकण व्यवस्थित असं बंद करायचं आहे आपल्याला. आणि कुकरचं झाकण बंद केल्यानंतरनं 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत कुकरच्या. 3 शिट्ट्या कुकरच्या होईपर्यंत आता आपण वेट करूया. तर 3 शिट्ट्या झाल्यानंतरनं बघूया आपला मसाले भात कसा रेडी होतोय ते. आणि 3 शिट्ट्या किंवा तुम्ही काय करू शकता माहिती आहे का, 2 शिट्ट्या काढायच्या आणि तिसरी शिट्टी म्हणजे नाही का गॅस ऑफ करून थोडा वेळ तसाच ठेवायचा, कुकर ओपन नाही करायचा, तरी पण ठीक आहे, तरी पण खूप छान राईस होतो. तर ते बघा मी कुकरची शिट्टी काढून घेतली आहे आणि वाव, हे बघा असा गरम गरम राईस आहे ना, तर गरम गरम राईस मस्त त्याच्यासोबत छान असं सॅलड वगैरे आणि त्यासोबत मला तरी ना तळलेला पापड, लोणचं खूप आवडतं खायला, खूप छान लागतं मसाले भात, पापड आणि लोणचं, वाव एकदम छान. तर बघा किती छान दिसतोय हा आपला राईस, आपला मसाले भात रेडी झालेला आहे. आणि खरंच हा दिसायला तर किती छान दिसतोय आणि चवीलासुद्धा खूप छान चविष्ट झालेला. आणि खरंच मला राईस मसाले भात खायला खूप आवडतं. मी रोज म्हटलं तरी पण राईस खाऊन राहू शकते, एवढा फेवराईट आहे माझा. तर हा मसाले भाताची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि कसा मसाले भात होतोय, हा मॅगी मसाला ॲड करून, हा सिक्रेट मसाला वापरून कसा होतोय ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अजून असा छान छान रेसिपीज, छान छान ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल, ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
आणि हे बघा, तुम्हाला व्हिडिओला लाईक करण्यासाठी कुठलेही पैसे लागत नाहीत. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.